मित्रांनो, कितीही कोंबडं झाकलं तरी उजडायचं थोडीच राहतं. बाबाच्या या साऱ्या आगादलीला आता चव्हाट्यावर आल्या. नगर जिल्ह्यातील श्रीरामपूर शहरामध्ये गेल्या नवरात्रोत्सवात छातीवर घटाची स्थापना करणाऱ्या एका महंताची चांगली चर्चा राज्यभर रंगली होती. विशेष म्हणजे अनेक नेत्यांनी या महंताचं दर्शन घेण्यासाठी रांगा देखील लावल्या. मात्र स्वतःला महंत म्हणून घेणारा हा ढोंगी आपल्याच एका शिष्याच्या खुनाच्या गुन्ह्यात आरोपी ठरलाय आणि आता तो फरार झालाय. बालयोगी महेश्वरानंद उर्फ महेश अर्जुन माने असं या भोंदू बाबाचं नाव आहे. श्रीरामपूर इथं गतवर्षी आयोजित केलेल्या एका नवरात्रोत्सव कार्यक्रमात एका मंडळानं लाखो रुपये खर्च करून या बाबाला बोलावलं होतं. छातीवरती घटस्थापना करणाऱ्या बाबाचे शहरभर फ्लेक्स लागले होते. नवरात्रोत्सव काळात बाबानं तब्बल महिनाभर श्रीरामपूरमध्ये वास्तव्य देखील केलं. नेते, लोकप्रतिनिधी बाबांचे चरणी लीन झाले होते. मात्र कोल्हापूरमधील एका घटनेनंतर या बाबाचा खरा चेहरा उघड झालाय. महेश्वरानंद असं नाव असलेल्या या बाबाचा पन्हाळा तालुक्यातील देवठाणे इथं मठ आहे. त्याचाच भाऊ बालकृष्ण महाराज याच्यासह तो स्वतः या मठाचं काम पाहतो. विशेष म्हणजे मुंबई, पुणे, सोलापूर, पनवेल, सांगलीसह उस्मानाबादमध्येही याचा मोठा भक्त परिवार देखील आहे. महंत म्हणून घेणाऱ्या या बाबावरती एका खुनाचा आरोप ठेवण्यात आलाय. कोल्हापूरमध्येच राहणाऱ्या 34 वर्षीय वैष्णवी लक्ष्मीकांत पवार या महाराजांच्या कोल्हापूर येथील मठात सेवेकरी होत्या. मैत वैष्णवीचा एका तरुणाशी विवाह जुळवण्यामध्ये या बाबाचा पुढाकार होता. मात्र लग्नापूर्वी वैष्णवी आणि तिच्या होणाऱ्या नवऱ्यानं लिव्ह इनमध्ये राहण्याचा आग्रह धरला आणि त्याला वैष्णवीच्या कुटुंबियांचा विरोध होता. वैष्णवीनं धरलेला हट्ट सोडावा यासाठी तिच्या कुटुंबियांनी तिला महंतांकडे नेलं. मात्र तरी देखील मुलीनं नकार दिल्यानं तिला मठामध्येच मारहाण करण्यात आली आणि यामध्येच तिचा मृत्यू झाला. या प्रकरणी सेवेकरी आई आणि वडिलांनी महंताच्या सांगण्यावरूनच आपण मारहाण केल्याचा आरोप केला. याच महिन्याच्या सुरुवातीला घडलेल्या या गुन्ह्याची हळूहळू उकल होण्यास सुरुवात झाली. पोलिसांना जशी माहिती मिळू लागली त्यानंतर महंत या गुन्ह्यातील आरोपी असल्याचं पोलिसांनी समोर आणलं. गुन्हा दाखल होताच हा ढोंगी तिथून पसार झाला. ज्याला बाबा म्हणून डोक्यावरती बसवलं तोच ढोंगी हा एका मुलीचा खुनी निघाल्याची बातमी समजताच श्रीरामपूर तालुक्यासह नगर जिल्ह्यात एकच खळबळ उडाली. विशेष म्हणजे जे लोकप्रतिनिधी पुढारी या बाबाच्या चरणी लीन झाले आता त्यांच्यावर देखील मोठ्या प्रमाणावर टीका होऊ लागली आहे. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी letsup मराठीला फॉलो करा.